किनगावात फुले महाविद्यालयाच्या वतीनं एड्स जनजागरण रॅली. महाविद्यालयीन रेड रिबन क्लबच्या तरुण सदस्यांचे रॅलीत जनजागरण. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील महात्मा फुले महाविद्यालयात बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवक दिन या दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई, महात्मा फुले महाविद्यालय किनगाव संचलित रेड रिबन क्लब व I C T C ग्रामीण रुग्णालय अहमदपूरच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता एड्स जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या जनजागरण रॅलीला हिरवा झेंडा महाविद्यालयाचे कॅप्टन प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके आणि समुपदेशक गणेश स्वामी यांनी दाखवला. यावेळी प्रयोगशाळा तंत्रज्ञ गणेश स्वामी यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर भारत भदाडे आदी प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. ही रॅली महात्मा फुले महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारापासून निघून किनगावच्या प्रमुख रस्त्यानं जनजागृती करत महाविद्यालयात आली. या रॅलीत दोनशे पासष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यान कार्यक्रम संपन्न झाला. या व्याख्यान कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश उगले, समुपदेशक गणेश स्वामी यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना एड्सबाबत जनजागृती, प्रतिबंधक उपाय, रक्तदानाचं महत्त्व, आरोग्यदायी जीवनशैली याबाबत माहिती दिली आणि रेड रिबन क्लबमधील स्टार सदस्य शिवराम फड, तुकाराम पांचाळ, संगमेश्वर इर्ले, संदीप खलसे, किशोर रायभोळे, स्वप्नील मुळे, प्रज्ञा मस्के, महानंदा कराड, अंकिता भंडारे, स्वाती तिगोटे, योगिता सूर्यवाड आदी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला आणि प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके यांनी सखोल माहिती देत अध्यक्षीय समारोप केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन नोडल अधिकारी तथा रासेयोचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर भारत भदाडे यांनी केले. शेवटी आभार प्राध्यापक सुमेध जोगदंड यांनी मानले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती जीएम न्यूज चॅनलचे पत्रकार गणेश किनकर, प्राध्यापक बालाजी आचार्य, डॉक्टर वीरनाथ हुमनाबादे, डॉक्टर अनंत सोमवंशी, प्राध्यापक संजय जगताप, डॉक्टर बळीराम पवार, डॉक्टर सदाशिव वरवटे, प्राध्यापक पांडुरंग कांबळे, डॉक्टर चेतन मुंडे, डॉक्टर प्रभाकर स्वामी, डॉ प्राध्यापक कृष्णा केंद्रे, डॉक्टर दर्शना कानवटे, प्राध्यापक अंकिता जाधव, डॉक्टर पद्मजा हगदळे, प्राध्यापक चंद्रमणी बनसोडे, प्राध्यापक सुनील शिंदे, प्राध्यापक अभय गोरटे, प्राध्यापक दयानंद सूर्यवंशी, प्राध्यापक विठ्ठल कबीर, कार्यालयीन अधीक्षक गोपाळ इंद्राळे, उद्धवराव जाधव, इंद्रदेव पवार, शिवाजी हुंबाड आदींची होती. राष्ट्रगीतानं व्याख्यानाची सांगता झाली. मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. अशाच नवीन बातम्यांसाठी आमच्या जीएम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका.